बघा आपण आता बघू प्राणी वर्गीकरण. प्राणी वर्गीकरण ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो animal classification. Okay, main main points घेऊ. ओके ओके, बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला प्राण्यांच्या केसमध्ये दोन गोष्टी येतात. ओके ओके, प्राण्यांचे प्रकार आपण मेन मेन घेऊयात. प्राण्यांचे मेन प्रकार दोन आहेत. ओके, बघा पहिला प्रकार आहे नॉन कॉर्डेट्स. कुठला? Non chordates. Okay, ज्याला मराठीमध्ये म्हणतो आपण असमपृष्ठरज्जू. काय म्हणतात? असमपृष्ठरज्जू. ओके, आणि दुसरा प्रकार आहे बघा, त्याला म्हणतो आपण कॉर्डेट्स. काय म्हणतो? कॉर्डेट्स. कॉर्डेट्स म्हणजे काय? समपृष्ठरज्जू. काय म्हणणार? समपृष्ठरज्जू. हे दोन प्रकार आहेत बघा महत्वाचे. ठीक आहे, आता बघा हे जे प्रकार आपण केले, हे प्रकार आपण केले सजीवामध्ये पृष्ठरज्जू नावाचा अवयव आहे की नाही याच्यावरून. हा एक भाग आहे ॲक्च्युली नोटोकॉर्ड, हा आहे की नाही. याचा अर्थ पाठीचा कणा का? नाही नाही, हा पाठीचा कणा आहे का? हा नोटोकॉर्ड आहे. ओके, जर नसेल तर नॉन कॉर्डेट्स, असेल तर कॉर्डेट्स. सगळ्यांना क्लिअर आहे? आता बघा हे जे कॉर्डेट्स आहेत हे 10 प्रकारचे. किती प्रकारचे आहेत? 10. किती प्रकारचे आहेत? 10. कॉर्डेट्स 10 प्रकारचे आहेत. ओके, आता हे जे सॉरी नॉन कॉर्डेट्स इंग्लिश की मराठी? हां दोन्ही, पण मेनली फोकस करा हां, कारण ऑप्शनमध्ये काय येतं? इंग्लिश. क्लिअर आहे? चला, नॉन कॉर्डेट्स आणि कॉर्डेट्स. ओके, आता बघा हे कॉर्डेट्स तीन प्रकारचे आहेत. आयोगाने प्रश्न विचारलाय तो आपण कव्हर करू. हा, कॉर्डेट तीन प्रकारचे आहेत. पहिला युरोकॉर्डाटा. कुठला? युरोकॉर्डाटा. दुसरा सेफॅलोकॉर्डाटा. कुठला? सेफॅलोकॉर्डाटा. आणि तिसरा व्हर्टिब्रेटा. तिसरा व्हर्टिब्रेटा. कळलं बेटा? कळलं का? किती प्रकार आहेत याचे कॉर्डेटचे? कोणते कोणते? याच्यामध्ये आहे का नोटोकॉर्ड? याच्यामध्ये आहे ना, त्या तिघामध्ये पण असणार. सगळ्यांना क्लिअर आहे? आता लक्ष द्या, सगळ्यात मेन गोष्ट, सगळ्यात मेन गोष्ट लक्ष द्या, सगळ्यात मेन गोष्ट, हा जो व्हर्टिब्रेटा आहे, व्हर्टिब्रेटा कोण कोण? लाल रंग घेऊ का? लाल रंग घेऊ का वल्लभ? लाल रंग घेऊ? हा चला बघा, हा जो व्हर्टिब्रेटा आहे यात आहे का नोटोकॉर्ड?
आहे. पण बघा काय होतं, बघा लक्ष द्या, याच्यामध्ये जो नोटोकॉर्ड आहे, नोटोकॉर्ड हा कन्वर्ट होतो व्हर्टेब्रल कॉलम मध्ये. कशामध्ये? म्हणजे पाठीचा, म्हणजे याच्यामध्ये जो पृष्ठरज्जू आहे तो कन्वर्ट होतो पाठीच्या कण्यामध्ये. सगळ्यांना क्लिअर आहे? ओके, हा क्लिअर सगळ्यांना? म्हणून यांना म्हणतो आपण व्हर्टिब्रेटा, पृष्ठवंशीय. काय म्हणतो? पृष्ठवंशीय. सगळ्यांना क्लिअर आहे का? मग पृष्ठवंशीय मध्ये पाठीचा कणा आहे का? आहे. या दोघांमध्ये आहे का? नाही. ओके, बघा मग आयोगाने प्रश्न विचारला होता, लक्ष द्या. याच्यावरनं मी काय म्हणू शकतो? याच्या अंतर्गत हे आहे का? हे याच्यामध्ये हे आहे का? नाही. मग याचा अर्थ मला काय म्हणता येईल? लक्ष द्या, सगळे पृष्ठवंशीय समपृष्ठरज्जू आहेत, मात्र सगळे समपृष्ठरज्जू पृष्ठवंशीय नाहीत. हा प्रश्न परीक्षेला विचारलाय. कळलं? इंग्लिशमध्ये all vertebrates are chordates but all chordates are not. सगळ्यांना क्लिअर आहे? काही डाऊट तुम्हाला? ओके, तुम्हाला माहित आहे आपण जॉब करतो, जॉबला आपण काय लावतो? CV, CV resume, CV. बघा सीव्ही, बघा सीव्ही, सीव्ही, सी मध्ये व्ही की व्ही मध्ये सी? सी मध्ये व्ही, म्हणजे all vertebrates are chordates but all chordates are not, असं लक्षात ठेवायचं. समजलं? सगळं क्लिअर आहे? कळलं? हा प्रश्न विचारलेला आहे. डन. चला मग आता बघा इथून पुढे जर शब्दाला युरो, युरो म्हणजे काय? युरो म्हणजे युरिन नाही, शेपटी. युरो म्हणजे शेपटी. मग याच्या कुठं असणार नोटोकॉर्ड? शेपटीमध्ये. कळलं का? युरो म्हणजे शेपटी. बघा बघा एक गट आहे बघा युरोडेला. कुठला? युरोडेला. याचा अर्थ काय? युरो म्हणजे शेपटी असणारे उभयचर. एक शब्द आहे बघा अनयुरा. कुठला शब्द आहे? अनयुरा. युरा आहे का? नाही, अनयुरा आहे का? शेपटी नसणारे उभयचर. मग याच्यामध्ये येतं बेंडूक, याच्यामध्ये येतं सॅलामँडर. ठीक आहे, कळला शब्द युरो? आपण काल बोललो होतो हेपॅटायटिस, हेपॅटिका शब्द कोणासंबंधी? मग एक शब्दाला प्रश्न येतो तसा आहे हे. क्लिअर सगळ्यांना? चला समजला पहिला मुद्दा. बघा आपल्याला पाहायचा आहे मेनली हे 10, हे 10 कोणते कोणते आहेत आणि यांच्यामध्ये काय निकष आहे. हा निकष एक्झाम मध्ये येतो. सगळ्यांना क्लिअर आहे? पहिले आपण एकदा पाठ करून घेऊ कोणते 10 गट आहेत. थोडा वेळ जाऊ दे पण पाठ करून घेऊ. पाठ करायचं? चला चला बघा आपल्याला पाहायचे आहे 10 नॉन कॉर्डेट्स. बस सगळ्यात पहिला. ओके, आता बघा इथून पुढे मी लिहिणार नाही, फक्त म्हणणार 1 2 3 4 5. पाचवा कोणता ते सांगायचं तुम्ही नंतर. हा पहिले पाठ करून घेऊ 2 मिनिटामध्ये. हा पोरीफेरा, म्हणा पोरीफेरा, पोरीफेरा. हा ओके. दुसरा सिलेंटराटा, लक्ष द्या, कुठला? सिलेंटराटा, सिलेंटराटा. किंवा याला अजून एक नाव आहे निडारिया. काय नाव आहे? निडारिया. काय नाव आहे? निडारिया. कळलं? तिसरा, तिसरा, तिसरा टिनोफोरा. कुठला? टिनोफोरा, टिनोफोरा. मुद्दा म्हणून लिहितो हा, थोडं पाठ होईल तुमच्या पण. पोरीफेरा, सिलेंटराटा, टिनोफोरा. हा नंतर, नंतर बघ, नंतर, नंतर चौथा प्लॅटी हेल्मिन्थिस. कुठला? हा प्लॅटी म्हणा, प्लॅटी हेल्मिथिस, प्लॅटी हेल्मिन्थिस. पाचवा निमॅटो हेल्मिन्थिस, निमॅटो हेल्मिथिस, निमॅटो हेल्मिथिस. सगळ्यांना क्लिअर आहे? सगळ्यांना क्लिअर आहे? बघा ट्रिक, बघा ट्रिक, ट्रिक. पोरी फेरा गोष्ट पोरीची, हा सिलेंट्राटा गोष्ट सिलेंडरची, टिनोफोरा गोष्ट टिनाची, प्लॅटी हेल्मिथिस गोष्ट फ्लॅटची. ओके, याचा काही संबंध नाही बरं. हां हां, निमॅटो हेल्मिथिस, निमॅटो म्हणजे झोमॅटोची गोष्ट. सगळ्यांना क्लिअर आहे? लक्ष द्या. ओके, चला पुढला मुद्दा. हां, पाचवा झाला. सहावा ॲनिलिडा. काय म्हणणार? गोष्ट कोणाची? ॲनाची. ओके, क्लिअर आहे? फक्त लक्ष द्या, एकदा क्रम पाठ करून घ्या. ओके, नंतर बघा सातवा ऑर्थ्रोपोडा. कुठला? ऑर्थ्रोपोडा, ऑर्थ्रोपोडा. सहावा, सहावा Mollusca, Mollusca. Okay, Mollusca. Okay, पिवळा पेन वापरू का? पिवळा पेन वापरू? जाऊ द्या, ठीक आहे. हां, सातवा. हां हां, आता नववा ना, नववा इकायनोडर्माटा. काय? इकायनोडर्माटा, इकायनोडर्माटा. सगळ्यांना क्लिअर आहे? इकायनोडर्माटा. ओके, आणि शेवटचा हेमिकॉर्डाटा. कुठला? एकदा सगळ्यांनी पाठ करा. मराठीमध्ये पाठ करायचं नाही बरं हे. हां ओके, इंग्लिश पाठ करायचं. चला पाठ करा एकदा सगळ्यांनी, एकदा सोबत पाठ करू. चला, तुम्ही पण बाळ, मी पण बाळ, तुम्ही पण मुलं, मी पण मुलं. चिल्ड्रन्स डे आहे ना आज. हां चला, पोरीफेरा, ॲक्च्युली संघ पोरीफेरा, फायलम पोरीफेरा, पण आपण काय पाठ करू फक्त? हां, Porifera, Porifera, Coelenterata, Ctenophora, Platyhelminthes. याला अजून एक नाव आहे अस्क्या हेल्मिन्थिस. काय म्हणतो? अस्क्या हेल्मिथिस. नावं काही येऊ शकतात. ओके, नंतर निमॅटोहेल्मिथिस, हा, निमॅटोडा. यालाच काय नाव आहे? एक काम करा, हे नाव राहूच द्या, इंग्लिश दुसरं नाव हे सोडून द्या, आपण हे सिंपल पहिले पाठ करून घेऊ. ओके, हां बघा, Porifera, Coelenterata, Ctenophora, Platyhelminthes, Nemathelminthes, Annelida, Arthropoda, Mollusca, Echinodermata, Hemichordata. एकदा पुन्हा पाठ करा. Porifera, Coelenterata, Ctenophora, Platyhelminthes, Annelida, Arthropoda, Mollusca. झालं पाठ. नववा कोणता? तिसरा, पाचवा. हा, असं आलं पाहिजे तुम्हाला, कारण समोर मी पुन्हा लिहिणार नाही, कारण आपला फास्ट ट्रॅक बॅच आहे. ओके, क्लिअर आहे. आता बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, या 10 गटापैकी सर्वात मोठा संघ कुठला? या 10 गटापैकी प्रश्न विचारला आयोगाने, सर्वात मोठा संघ कुठला? ऑर्थ्रोपोडा, कीटकांचा वर्ग ऑर्थ्रोपोडा, ऑर्थ्रोपोडा. ओके, संधिपात प्राणी. ओके, सर्वात मोठा, सर्वात मोठा म्हणजे सर्वात मोठा पहिला. सगळ्यांना क्लिअर आहे? हा, नंतर सर्वात मोठा दुसरा, हा सर्वात मोठा दुसरा कुठला? मोलुस्का, मोलुस्का, मोलुस्का. सगळ्यांना क्लिअर आहे? ओके ओके, बरं, सर्वात लहान सांग ना आता. हा सांगा, सर्वात लहान कुठला? बघा, सर्वात लहान संघ आहे बघा, तो आहे टिनोफोरा, नंबर 3चा टिनोफोरा. सगळ्यांना क्लिअर आहे? हे दोन प्रश्न विचारले आहेत. बरं, हे आपण कोणाबद्दल बोलतोय? संघांबद्दल. आता आपल्याला पाहायचं आहे, आता आपल्याला पाहायचं या संघांमध्ये हा संघ कोणाचा आहे? असमपृष्ठ रज्जू, इंग्लिशमध्ये नॉन कॉर्डेट्स. तर यामध्ये सर्वात मोठा सजीव कुठला? यामधला सर्वात मोठा प्राणी कुठला? यामधला सर्वात मोठा प्राणी कुठला? कोणाला माहिती आहे का? तो प्राणी सर्वात मोठा संघ कुठला? सर्वात मोठा प्राणी आहे बघा कोलोसल स्क्वीड. कुठला? कोलोस, हा प्रश्न विचारलाय combine चा, राज्यसभेचा प्रश्न आहे बघा. कोलोसल स्क्वीड, कोलोसल स्क्वीड आहे जो कशामध्ये येतो? मोलुस्कामध्ये येतो. क्लिअर आहे सगळ्यांना? क्लिअर आहे? कोलोसल स्क्वीड सगळ्यांना क्लिअर आहे? सर्वात लहान संघ, सर्वात मोठा, नंबर 2 मोठा, सर्वात मोठा प्राणी तो कोणामध्ये येतो? म्हणजे याचा अर्थ सर्वात मोठा प्राणी येतो नंबर 2 मोठ्या संघाचा. सगळ्यांना क्लिअर आहे? ओके, क्लिअर आहे सगळ्यांना? जाऊ पुढे. हा, जायचं पुढे, लक्ष द्या आता. आता 1 2 3 घेऊ आपण. हा, लक्ष द्या.
बघा, सगळ्यात पहिला पॉईंट, हा जो पोरीफेरा आहे याच्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतात? फक्त पेशी. काय पाहायला मिळतात? पेशीमय संघटना असते. दुसरा आणि तिसरा जो आहे याच्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतात? उती. उती काय पाहायला मिळतात? उती. सगळ्यात पहिले अवयव कुठे फुटणार? बघा, मग हा असा गट आहे ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिले काय असणार आहे? अवयव. हा प्रश्न येतो. मग याच्यामध्ये काय असतो बघा, अवयव आणि अवयव संस्था, अवयव आणि अवयव संस्था. सगळ्यांना क्लिअर आहे? याला आपण म्हणतो इंग्लिशमध्ये ऑर्गन अँड ऑर्गन सिस्टीम. सगळ्यांना क्लिअर आहे का? क्लिअर आहे? आणि जे बाकी सगळे आहे यामध्ये काय असणार? अवयव संस्था. काय असणार? अवयव संस्था, अवयव संस्था, अवयव संस्था, अवयव संस्था, अवयव संस्था. सगळ्यांना क्लिअर आहे? तुला प्रश्न येतो, सगळ्यात पहिले कोणाला अवयव फुटला? कळलं? सगळ्यात पहिले पचन संस्था कुठे सुरू होईल? हा, संस्था कोणामध्ये संस्था आहे? हा, यामध्ये असणार पण अविकसित. सगळ्यांना क्लिअर आहे? लक्षात ठेवा, सगळ्यात पहिले पचन संस्था कुठे सुरू होईल? हा, निमॅटोहेल्मिथिस. सगळ्यात पहिले पचन संस्था सुरू होईल प्रॉपर. सगळ्यांना क्लिअर आहे? याच्या वर आहे का? नाही. खाली आहे का? एकदा आली आली, जात नाही मग. <laughs> सगळ्यांना क्लिअर आहे? ओके, आता ऐका, कळलं पचन संस्था? आता बघा, आता पुढली संस्था आहे बघा रक्ताभिसरण संस्था. कुठली? रक्ताभिसरण संस्था सुरू होते या ॲनिलिडामध्ये. कोणामध्ये? रक्ताभिसरण संस्था सगळ्यात पहिले कुठे सुरू होते? वर आहे का? खाली आहे. सगळ्यांना क्लिअर आहे? कळलं का? ओके, बघा मग खाली बघा, इथे सगळ्यामध्ये असणार. जरी वर असली तर कशी असणार? अविकसित. आणि नंतर बघा पचन संस्था कोणामध्ये? पाचव्यामध्ये. रक्ताभिसरण सहाव्यामध्ये आणि श्वसन संस्था सातव्यात. बघा मग तुला प्रश्न येतो, श्वसन संस्था सगळ्यात पहिले कुठे सुरू होणार? हा, कुठं? फक्त बघा, हे बघून घ्या फक्त व्यवस्थित. हा, कोणामध्ये? ऑर्थ्रोपोडा, श्वसन संस्था. सगळ्यांना क्लिअर आहे? हा बघा, हा प्रश्न येऊ शकतो तुम्हाला. ओके, क्लिअर आहे? सोपा आहे. पचन संस्था एक मिनिट, पाचव्यात, रक्ताभिसरण सहाव्यात, श्वसन वर अविकसित नाहीये, खाली आहे. सगळ्यांना क्लिअर आहे? ओके, काय आहे खाली? ह्या संस्था. जाऊ पुढे. पहिला पॉईंट समजला? खोडू येत आहे, खोडू. चला चला पुढला मुद्दा बघा, हा आपला पहिला निकष आहे याला. ओके, क्लिअर आहे? पुढचा मुद्दा लक्ष द्या, हे एक्झाम मध्ये येतं. आता बघा पुढला मुद्दा.
पुढला मुद्दा लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. बघा पुढला मुद्दा आहे बघा, त्याला आपण म्हणतो सिमेट्री. सिमेट्री, सिमेट्री तीन टाईपच्या असतात, फक्त नाव लक्षात ठेवा आता. ओके, बघा सगळ्यात पहिले हा जो पहिला आहे पोरीफेरा, कोणता? याच्यामध्ये आपल्याला सिमेट्री पाहायला मिळत नाही. मग हे कसे असतात? हे असतात असममित. कसे असतात? असममित. ओके, याच्यामध्ये आपल्याला सिमेट्री पाहायला मिळते का? मग हे असतात असिमेट्रिकल. कसे असतात? ओके, हा दुसरा आणि तिसरा जो आहे बघा, तिसरा, ओके, याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते अरीय सममिती. कुठली? अरीय म्हणजे रेडियल सिमेट्री. सगळ्यांना क्लिअर आहे? जी 2 3 मध्ये आहे ती खाली असते 9व्यामध्ये, म्हणजे कोणामध्ये? कोणामध्ये? हा, सगळ्यांना क्लिअर आहे का? सगळ्यांना क्लिअर आहे? आता कोणते कोणते गट उरले? हा, 4 5 6 7 8 आणि ओके, मग जे काही उरले इथे पुन्हा लिहितो बघा, 4 5 6 7 8 आणि 10, या सगळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते द्विपार्श्व सममिती. कुठली? Bilateral symmetry. कुठली? सोपा आहे का आता? सगळ्यांना क्लिअर आहे? सोपा आहे? हा, कोणा कोणामध्ये रेडियल आहे? हा, ऐका एक ट्रिक सांगतो, जे याच्यामध्ये आहे ते याच्यामध्ये असते. क्लिअर आहे? बरं, याच्यामध्ये काय कॉमन होतं? मगा उती, टिश्यू, सेम काय कॉमन आहे सगळ्यांना? मग तुम्हाला प्रश्न येतो हा कॉमन, तुम्हाला हे प्रश्न येत नाही सगळ्यामध्ये असणारे प्रश्न काय येतात? युनिक कशामध्ये आहे? सगळ्यांना क्लिअर आहे? बरं, कोण आहे असिमेट्रिकल? पोरीफेरा. ओके, क्लिअर आहे सगळ्यांना? दुसरा निकष संपला, जाऊ पुढे थर्ड निकष. थर्ड निकष, बघा थर्ड निकष, थर्ड निकष. आता बघा, बघा अजून एक कॉन्सेप्ट आहे बघा, त्या कॉन्सेप्टला आपण म्हणतो द्विस्तरीय प्राणी, त्रिस्तरीय प्राणी. ओके, इंग्लिशमध्ये डिप्लोब्लास्टिक, ट्रिप्लोब्लास्टिक. हे काय असतं ते सोडून द्या, डायरेक्ट लक्षात ठेवू. बघा ऐका, हे जे पहिले तीन आहेत, कोण? ऍक्च्युली पोरीफेरा पण यात येत नाही, पण आपण समजून घ्यायचा प्रयत्न करू. हे जे पहिले तीन आहेत याच्यामध्ये आपल्याला फक्त दोन स्तर पाहायला मिळतात. किती स्तर? मग हे प्राणी कुठले? द्विस्तरीय, डिप्लोब्लास्टिक. हे प्राणी कसे आहेत? डिप्लोब्लास्टिक. ओके, आणि जे बाकी उरले ते सगळे काय असणार? त्रिस्तरीय, ट्रिप्लोब्लास्टिक. ओके, काय असणार? हे असणार त्रिस्तरीय, ट्रिप्लोब्लास्टिक, त्रिस्तरीय, ट्रिप्लोब्लास्टिक. सगळ्यांना क्लिअर आहे? ओके, क्लिअर आहे? सगळ्यात पहिला प्राणी कुठला? ट्रिप्लोब्लास्टिक.
सगळ्यात पहिला गट कोणता? हा तिसरा, सॉरी चौथा. सगळ्यांना क्लिअर आहे? मग तुम्हाला प्रश्न येतो कोणता एक्झॅक्ट सुरू होतो, कोणामध्ये अवयव अवयव संस्था आहे, हा कोणामध्ये ऊती आहेत, हा कोणामध्ये पेशी आहेत, हा कळलं सगळ्यांना? मग आयोगाने प्रश्न विचारला पोरीफेरामध्ये कोणत्या पेशी आहेत आता मागच्या combine ला. ओके, सगळ्यांना क्लिअर आहे? बघा मग ऐका, या पोरीफेरामध्ये हा प्रश्न विचारला होता आयोगाने, इथे लिहून देतो तुम्हाला. या पोरीफेरामध्ये अशा काही पेशी आहेत त्या गमिट तयार करतात, गमिट तयार करतात. गमिट, गमिट म्हणजे काय? गमिट म्हणजे प्रजनन पेशी, प्रजनन पेशी तयार करतात. त्या पेशी कुठल्या? याचं उत्तर आहे बघा आर्किओसाइट. काय उत्तर आहे? आर्किओसाइट. आर्किओसाइट ह्या पोरीफेरामधल्या प्रजनन पेशी आहे, असं लक्षात ठेवा फक्त, वरवर प्रश्न रिपीट होऊ शकतो. ओके, क्लिअर आहे? चला जाऊ पुढे. थर्ड निकष संपला, पुढला निकष. आता बघा, आता लक्षात ठेवा, बघा लक्षात ठेवा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. ओके, आता बघा पुढचं, आता बघा, आता बघा हा जो चौथा आहे, चौथा, पाचवा, सहावा यांना आपण म्हणतो ह्या काय आहेत? ह्या आहेत अळ्या. काय आहेत? अळ्या. अळ्या म्हणजे हातपाय काय याला? अळ्या म्हणजे काय? हातपाय नसणारे सजीव. ओके, याला म्हणतो आपण इंग्लिशमध्ये वॉर्म किंवा कृमी. हे काय आहेत? कृमी. ओके, बघा हा जो पहिला कृमी आहे कुठला? हा याला म्हणतो आपण फ्लॅट वॉर्म. काय म्हणतो? फ्लॅट वॉर्म, चपटे कृमी. ओके, नंतर होतात गोल. हे बघा नंबर 2 चे राऊंड वॉर्म, गोल कृमी. ओके, कोण आहे गोल कृमी? ओके, आणि तिसरे आहे बघा याला म्हणतो आपण वलयांकित कृमी. काय म्हणतो? वलयांकित कृमी. काय म्हणतो? वलयांकित कृमी. इंग्लिशमध्ये सेगमेंटेड वॉर्म किंवा रिंग वॉर्म. ओके, कळलं किती प्रकारचे कुत्रे आहेत, सॉरी कृमी आहेत? कोणते कोणते? Flat worm, round worm, segmented worm. सगळ्यांना क्लिअर आहे का? मागचा कळलं? क्लिअर आहे सगळ्यांना? आता बघा, आता पुढचा मुद्दा. मराठीमध्ये याला म्हणतो चपटे कृमी, चपटे कृमी, याला म्हणतो आपण गोल कृमी. ठीक आहे, ओके. बरं, पहिला कुत्रा कोणता? सॉरी, पहिला कृमी कोणता? दुसरा, तिसरा. बरं, कृमी काय असतात? त्रिस्तरीय असतात का? हा, मग लक्षात ठेवा, कृमींपासनं काय बनणार सगळे प्राणी? त्रिस्तरीय. ओके, याच्यावरचे द्विस्तरीय. सगळ्यांना क्लिअर आहे? हा, जाऊ पुढे. हा, जाऊ पुढे. आता बघा, आता बघा पुढचा सगळ्यात मेन मुद्दा. आता बघा तीन कॉन्सेप्ट आहे. एक आहे असिलोमेट, एक सुडोसिलोमेट आणि एक सिलोमेट. कळलं? मराठीमध्ये सांगतो, मराठीमध्ये देहगुहा नसणारे, आभासी देहगुहा असणारे आणि देहगुहा असणारे. आता आपल्याला काही कळतं काय आहे? सोडून द्या, डायरेक्ट पाठ करा. तीन प्राणी आहे, कोणते कोणते? माझ्या मागे म्हणा, Acoelomate, pseudocoelomate, coelomate. Acoelomate, pseudocoelomate, coelomate. Okay, बघा पहिल्या कुत्र्यापर्यंत, सॉरी पहिला कुत्रा म्हणजे कोण? हा, हे जे पहिले चार आहेत याला म्हणतो आपण, हे आहेत असिलोमेट. काय आहेत? असिलोमेट. सगळ्यांना क्लिअर आहे? कळलं? ओके, कळलं? सोडून द्या दुसरा कुत्रा कोणता, सोडून द्या. हा सोडला की जे बाकी सगळे आहेत ते आहे सिलोमेट. काय आहे सांगा मग, कोण आहे सुडोसिलोमेट? एकमेव कोणता? हा, मग हा जो गोल कृमी आहे हा एकमेव काय आहे? हा आहे सुडोसिलोमेट. बघा हा प्रश्न विचारला आयोगाने. हा जे एकमेव आहे ते एक्झाम मध्ये येते. क्लिअर आहे सगळ्यांना? कळलं? कळलं का? पहिला कृमी, पहिले चार असिलोमेट, एकमेव कुठला? पाचवा, आणि बाकी सगळे सोपं आहे. कळलं सगळ्यांना? कळलं का सगळ्यांना? क्लिअर आहे? डन एवढं. बघा हे प्रश्न, हे निकष आहेत बघा पाच, आणि एक लास्ट निकष आहे तो आपण आता बघू, लास्ट निकष. ठीक आहे, ओके, लास्ट निकष बघू आता. बघा आता बघा लक्षात ठेवा, सजीवांच्या शरीरावर असतात सेगमेंट. काय असतात? खंड. खंड काय असतात? खंड. खंड म्हणजे काय? खंड म्हणजे काय? पट्टे. हे बघा दाखवतो तुम्हाला मी, ते बघा, यावर खंड आहेत का? यावर खंड आहेत. मग हे कोणते प्राणी? खंडित. हे प्राणी अखंडित. सेगमेंटेड, हा नॉन सेगमेंटेड. सगळ्यांना क्लिअर आहे? खंडित. आता बघा सगळे प्राणी अखंडित आहेत, फक्त दोन सोडून. हा दोन सोडून. तिसरा कुत्रा आणि त्या जवळचा म्हणजे कोणता सांगा? तिसरा म्हणजे कुठला? लक्षात ठेवा, ॲनिलिडा आणि ऑर्थ्रोपोडा हे दोन प्राणी आहे, फक्त हे कसे आहेत? अखंडित. कसे आहेत? सॉरी, खंडित, खंडित, सेगमेंटेड. तुम्ही हे बघितलं गांडूळ? गांडूळ कशामध्ये येतो? ॲनिलिडा. तुम्ही हे बघितले का कीटक? बॉडीवर पट्टे असतात का? हा, मग लक्षात ठेवा, ऑर्थ्रोपोडा आणि सॉरी ॲनिलिडा आणि ऑर्थ्रोपोडा 6 आणि 7, 6 आणि 7 हे दोन्ही कसे असतात? खंडित, सेगमेंटेड. आणि बाकी सगळे नॉन सेगमेंटेड. सगळ्यांना क्लिअर आहे का? ओके, लिहायची गरज आहे? आता लिहित नाही. सगळ्यांना क्लिअर आहे? संपला विषय. हे आपले निकष आहे, संपला. प्रश्न आला यावर येऊ शकतो. ओके, सगळ्यांना क्लिअर आहे? कोणा कोणामध्ये आहे रेडियल सिमेट्री?
रेडियल अरिय, हा 2, 3 आणि 9. कोण कोण आहे ट्रिप्लोब्लास्टिक? खाली वरचे. हा, कोण कोण असिलोमेट? पहिले 4, पाचवा सुडोसिलोमेट आणि बाकी खालचे. सगळ्यांना क्लिअर आहे? संपला विषय. मग हे झाले आपले यांचे वैशिष्ट्ये. संपली का वैशिष्ट्ये?